नमस्कार, the great भेट या कार्यक्रमाला आपल्यासोबत धारणी येथील प्रसिद्ध समाजसेवक आणि राजकीय वारसा असलेले तसेच भोकरबर्डी ग्रामपंचायतचे उपसरपंच रोहित पाल यांच्याशी आपण आज थेट संवाद साधणार आहे. आणि आज the great भेट कार्यक्रम सहारा समाचार त्यांनी आज मुलाखत दिली आणि त्यांचे आम्ही अभिनंदन करतो. आणि मेलघाट म्हटलं की मेलघाटमध्ये अनेक समस्या आपल्याला दिसून आढळून येतातच. अशातच मेलघाटातील धारणी या धारणी शहरात एक असे व्यक्तिमत्व आहे की जे राजकीय क्षेत्रामध्ये अग्रेसर आहेत आणि सामाजिक कार्यातही सुद्धा अग्रेसर आहेत. आज आपल्यासोबत जुळलेले आहेत रोहित पाल. यांचं सांगायचं म्हटलं की भोकरबर्डी ग्रामपंचायतमध्ये सध्या उपसरपंच आहेत आणि सरपंच संघटनेचे पदाधिकारी आहेत तथा त्याचसोबत राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट, नंतर कालांतराने त्याचे दोन भाग पडले आणि अजितदादा पवार यांची राष्ट्रवादी आणि राष्ट्रवादी सोबतच जुळून अजितदादा सोबत जुळून त्यांनी अनेक निवडणुकीमध्ये त्यांनी भाग घेतला आणि अनेक निवडणुकीत त्यांनी अतिशय परिश्रम घेऊन नुकतीच आता निवडणूक झाली होती विधानसभेची याच्यात केवल भाऊ काळे यांना सुद्धा त्यांनी समर्थन दिलं आणि भरघोस मतांनी निवडून दिले. आणि अशातच आपल्यासोबत रोहित पाल आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहे. काय काय जरा सांगाल, आपण अनेक कार्य करत असताना अनेक अडचणी येतो आणि सत्तेत राहून सत्तेतल्या यामध्ये आपण जेव्हा विषय करता, आता साधारण विषय आहे, आपण इंस्टाग्राममध्ये आपल्या अनेक व्हिडिओ व्हायरल होतात आणि आता मेलघाटचे जे दुर्दशा आहे, म्हणजे रस्त्याची दुर्दशा असो काही असो, आता नुकताच तुमचा एक व्हिडिओ व्हायरल झालता. आपण थेट नितीनजी गडकरी यांना त्या व्हिडिओ मार्फत आश्वस्त करून दिले की बा अशी अशी परिस्थिती आहे. काय सांगाल या संदर्भात?
पहिले तर मी आपल्या समाचार माध्यमातर्फे पूर्ण देशाला स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देतो आणि तुम्हाला सांगू इच्छितो की मेलघाटची मुख्य समस्या म्हणजे रस्ता. कारण इथं जे अधिकारी आहे ते इथं काम करण्याची त्यांची मानसिकता नाही आहे, कारण रस्ता चांगला नाही आहे. त्यामुळे मला तो म्हणजे प्रत्येक वेळीस हाच प्रश्न उद्भवतो की आपण कसं हे रस्ता चांगला बनवू शकतो. कारण तुम्ही आता अमरावतीहून आले आहात, तुम्ही बघितलं आहे की रस्त्याची अवस्था किती खराब झालेली आहे. त्या कॉन्ट्रॅक्टरनी पावसाळ्यात कार्पेट सिलकोटचं काम केलं. मी स्वतः म्हणजे ग्रामपंचायतमध्ये माझ्याकडे कॉन्ट्रॅक्टर आहेत, त्यांच्या मार्फत काम करून घेतो. पण पावसाळ्यामध्ये कुठं डांबरीकरणाचे कामं होतात. मी त्याच्याबद्दल चौधरी साहेबांना फोन केला होता की साहेब, इथं कॉन्क्रीट डांबरीकरणाचं काम सुरू आहे आणि पाऊस सुरू आहे. तर साहेबांनी मला आश्वासित केलं की तुम्ही चिंता करू नका रोहितजी, ते चांगलं काम होत आहे. आणि एका महिन्याच्या आत तो रस्ता पूर्ण उद्ध्वस्त झालेला आहे. तुम्ही पण ते भवई फाट्याजवळ बघितलं असेल. तर माझं फक्त हेच सांगण्याचं कारण होतं की आपण कसे रस्ते आणि कशी कशी निर्मिती करत आहोत. एक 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 एकेकाळी म्हणजे नितीन गडकरी सांगतात, नितीन गडकरी साहेब सांगतात की आम्ही चांगले रस्ते बनवतात आणि मेलघाटमध्ये भ्रष्टाचारच्या लोक काहीच नाही ना दादा.
मी पण अजितदादाच्या मार्फत आम्ही पण सरकारमध्ये आहे, पण अजितदादा किंवा फडणवीस साहेब ते नाही सांगणार नाही यांना की रस्ते खराब करा, ते तर चांगलेच बनवले सांगून राहिले. हे हरामखोर भ्रष्टाचारी ठेकेदार हे खराब रस्ते बनवतात आणि अधिकारी हरामखोरीपणा करत आहे मेलघाट सोबत. आणि माझ्या प्रसार माध्यमातून माध्यमामार्फत मी प्रसिद्धी करीत आहे त्याची.
आज आपण बघतो की अनेक समस्या, आपण सामाजिक क्षेत्रात काम करता आणि सामाजिक क्षेत्रात अनेक समस्यासाठी आपण आंदोलन सुद्धा केलेले आहेत आणि अनेक तक्रारी सुद्धा दिलेल्या आहेत. आता आरोग्य विभागाची असो या कुठल्या ST महामंडळाची असो, आपण अग्रेसर राहतात. आता आपण ग्रामपंचायतमध्ये निवडून जात असताना आज भोकरबर्डी ग्रामपंचायत आहे आणि पुढे भविष्यात अजून जिल्हा परिषदेच्या निवडणुका लागणार आहे आणि सध्या आपण अजितदादा पवार यांच्यासोबत गेलेले आहे. काय सांगाल या संदर्भात, त्यांच्या मागे जाण्याचा उद्देश?
नाही, मी माझे वडील जेव्हा राष्ट्रवादी नवीन झाली बनवली होती शरद पवार साहेबांनी, त्यावेळेस पासून माझे बाबा श्रीपालजी पाल ते राष्ट्रवादी सोबत म्हणजे खोडके साहेबांसोबत गेले होते आणि पहिले ते तालुका अध्यक्ष 12 वर्ष राहिले. नंतर खोडके साहेबांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला तर आम्ही पण त्यांच्यासोबत काँग्रेसमध्ये गेलो. नंतर अलीकडच्या याच्यात साहेबांनी असं सांगितलं की तुमच्या हिशोबानं काँग्रेसचा उमेदवार नव्हता इथं, तर आम्ही प्रहारच्या उमेदवाराला समर्थन दिलं होतं आणि ते पण निवडून आले. मग यावेळेस अजितदादा गट वेगळं झालं आणि साहेबांनी सांगितलं की आपल्याला महाविकास आघाडीसोबत राहायचं आहे, तर आम्ही त्यांच्यासोबत राहिलो आणि निवडून आली.
तर बघतो की अजितदादा गटाचे म्हणजे जवळपास सक्रिय तालुका अध्यक्ष म्हणून आपणच काम करत आहे.
हो, ते आहे, कारण इथं अजितदादा गटचे पुष्कळ लोक आहेत, पण मी तालुका अध्यक्ष आहे म्हणून मी जास्त काम करण्याचं प्रयत्नशील आहे आणि अजितदादाचे विचार प्रत्येक गावात पोहोचवण्याचं मी काम करत आहे.
जिल्ह्यामध्ये कुठेतरी कमकुवत आहे, पण मात्र एक संजय दादा खोडके आहे, त्यानंतर आपणच आहे.
नाही, असं नाही आहे. मी एक छोटासा कार्यकर्ता आहे आणि खोडके साहेब हे खूप मोठे व्यक्तिमत्व आहे, मी त्यांची बरोबरी करू शकत नाही. पण मी मेलघाटची आवाज कशी साहेबांकडे पोहोचू शकतो, अजितदादाकडे किंवा फडणवीस साहेबांकडे, शिंदे साहेबांकडे, ते मी प्रयत्न करतो.
आता भविष्यामध्ये जिल्हा परिषदच्या निवडणुका लागणार आहेत आणि आपण जर पक्षानं आपल्याला जिल्हा परिषदच्या सर्कलमधून जर तिकीट दिले तर काय सांगाल, निवडणूक लढणार?
पक्षानं मला म्हणजे त्यांनी विचार केला, अजितदादांना आदेश दिला तर नक्कीच आम्ही करू आणि जिंकू.
आपण बघतो की अल्पशा काळात आपण ग्रामपंचायतचे उपसरपंच, सध्या भोकरबर्डी ग्रामपंचायत उपसरपंच पदावर आहे. त्यानंतर APMC चे ग्रामपंचायतमधून डायरेक्टर सुद्धा निवडून आलेले आहेत आणि APMC चा चांगला कारोबार चालू आहे. काय सांगाल या संदर्भात?
नाही, APMCचा कारभार चांगला चालू नाही आहे, कारण तिथं आम्ही आमच्याजवळ मार्केट नाही आहे, मार्केटसाठी निधी नाही आहे. याच्या अगोदर जे आमचे अध्यक्ष वगैरे होते त्यांनी एवढं म्हणजे फार काही APMC कडे दुर्लक्ष केलेलं आहे. मी स्वतः 10 वर्षापासून आहे तिथं आणि मी प्रत्येक वेळेस म्हणजे मीटिंगमध्ये मी एकटाच पडलेलो आहे तिथं आणि माझ्यासोबत जास्त आहे नाही. आमच्या सभापती जे आहेत ते मागच्या वेळेस माझे आमदार होते, त्यांचे चिरंजीव आहे, ते कामं करत आहे तिथं.
साहेब, आपण नुकतंच आता पहिलेच विषय केलेला आहे की मेलघाटमध्ये अनेक समस्या आहेत आणि अशातच आरोग्य विभाग हे कुठेतरी ढासळत आहे आणि अनेक दुर्घटना, माता मृत्यू असो या कुपोषण असो या अनेक सिकल सेल असे बरेच आजार आहेत. मात्र त्यासाठी इथून जर अमरावतीला आपण जातो म्हटलं तर त्यांना जाता जाता काही लोकांचा म्हणजे त्याच्यात दुर्दैवी मृत्यू होतो आणि ॲम्ब्युलन्स वेळेवर सापडत नाहीत. आहेत ॲम्ब्युलन्स, परंतु तिथपर्यंत पोहोचू शकत नाही. आता इतकं मोठं धारणी शहर आहे आणि उपजिल्ह्याची इथली तयारी आहे, म्हणजे आहे हॉस्पिटल, मात्र तिथे ज्या सुविधा मिळाल्या पाहिजे त्या सुविधा नाही आहेत. त्यासाठी आपण एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून आपण काय आंदोलन करणार आहे, काय करणार?
नाही, हे तुम्ही चांगला प्रश्न विचारलेला आहे. इथं माता मृत्यू आहे, कुपोषण आहे, बालमृत्यू आहे, सिकल सेल आहे, असे अनेक महिलांना समोर जावं लागत आहे. त्याच्यासाठी मी स्वतः आमदार साहेबांशी आणि आबिटकर साहेबांशी बोललो, म्हणजे पत्र दिलेलं आहे, बोललो आहे. आमदार साहेबांनी पण मुख्यमंत्र्यांना निवेदन दिलेलं आहे की धारणी तालुक्यात उपजिल्हा रुग्णालय महिलांसाठी, आणि त्याच्यासाठी मी त्यांना आश्वासित केलेलं आहे की आमच्याकडे कुसुमकोट बुजुर्ग म्हणून एक गाव आहे, तिथं 5 एकर जागा मी त्यांनी ग्रामपंचायतशी बोलवलो आहे. तिथं कलमखार सर्कलमध्ये तो येतो. आम्ही तिथं ते उपजिल्हा रुग्णालय बांधण्यासाठी माझा समोरचा पुढाकार आहे.
म्हणजे भविष्यामध्ये तिथं उपजिल्हा म्हणजे उपजिल्ह्यामध्ये ज्या सुविधा असायला पाहिजे त्या सुविधा व्हायसाठी आपण लढा देणार आहे.
हो, नक्की, मी त्याच्यासाठी प्रयत्नशील आहे.
आपल्यासोबत हे होते रोहित पालजी आणि युवा कार्यकर्ते आहेत, उद्योजक आहेत. त्यानंतर त्यांनी अनेक पद त्यांना हे हासिल झालेले आहेत सहजच आणि सामाजिक कार्य सदाच अग्रेसर राहतात आणि सत्तेत राहून सुद्धा सत्तेच्या विरोधात बोलण्याची ताकद यांच्यामध्ये आहे आणि अशाच त्यांच्या या गुणामुळं ते राजकीय इच्छात पुढील वाटचाल करत आहे आणि राजकीय वारसा त्यांना लाभलेलाच आहे. श्रीपालजी म्हटलं की श्रीपाल इथे ते काँग्रेसचे जुने हे होते, त्यानंतर राष्ट्रवादीत गेले आणि मला वाटतं जिल्हा परिषद सदस्य सुद्धा राहिलेले आहेत आणि त्यांच्याच पावलावर पाऊल टाकून रोहित पालजी आज मेलघाटमध्ये एक मेलघाटची शान म्हणून ते आज ओळखल्या जातात आणि अनेक सामाजिक कार्यात आणि ज्या मेलघाटमध्ये ज्या व्यवस्था नाही आहे, ते व्यवस्था कुठं कोलमडली आहे त्याच्यासाठी व्यवस्थित करण्यासाठी आणि ज्या सुविधा त्या मेलघाटमध्ये मिळाल्या पाहिजे त्यासाठी आंदोलन करण्याची त्यांचीवाली हे सुद्धा दाट शक्यता आहे. आणि तशाच अनेक त्यांनी वरच्या लेवलवर अजितदादा पवार असो या आमदार केवलबाबू काळे असो यांच्या मार्फत शासनापर्यंत मांडण्याचे काम हे सतत करत आहे आणि भविष्यामध्ये जिल्हा परिषदला निवडून जर आले तर अजून मेलघाटचा कुठेतरी विकास होईल यासाठी ते अग्रेसर राहणार आहे. सारा समाजासाठी निलेश भालेरावसह रुपेश फळकुंडे, अमरावती.
वंध्यत्व हा काही खूप मोठा आजार नाही. होय, वंध्यत्वावर मात करणे आता सहज शक्य आहे. आधुनिक वैद्यकीय उपचार आणि सहाय्यक प्रजनन तंत्रांमुळे अनेक जोडप्यांना गर्भधारणा करणे शक्य झाले आहे. वंध्यत्वावर मात करणे शक्य आहे का?
होय, अनेक आधुनिक उपचार जसे की IUI, IVF, ICSI या सर्व नवीन वैद्यकीय तंत्रज्ञानामुळे वंध्यत्वावर मात करणे आता सहज शक्य झालेले आहे.
तुम्हाला वंध्यत्व निवारण करायचे आहे का? तर आजच भेट द्या बेले हॉस्पिटल मटर्निटी नर्सिंग होम व वंध्यत्व निवारण केंद्राला, जयस्तंभ चौक, परतवाडा. उपलब्ध सुविधा: sonography, normal delivery, caesarean section, गरोदरपणातील समस्यांवर योग्य अनुभवी डॉक्टरांकडून उपचार, गर्भाशयावरील गाठींची शस्त्रक्रिया, शासनमान्य गर्भपात सुविधा, कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया, वंध्यत्व निवारण उपचार, मासिक पाळी संबंधित समस्या. आता या सर्व समस्यांवर अनुभवी डॉक्टरांचं मार्गदर्शन मिळवा. डॉक्टर रोहिणी स्वप्नील वेले, प्रसूती व स्त्रीरोग विशेषज्ञ, वंध्यत्व निवारण तज्ज्ञ व लॅप्रोस्कॉपिक सर्जन. अपॉइंटमेंटसाठी संपर्क 8369534911.